चैत्र पाडवा म्हणजे मराठी नववर्षाचा पहिला दिवस. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी देशभरामध्ये गुढीपाडव्याचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला गुढीपाडव्याचा सण महाराष्ट्रात घरांवर गुढी उभारून साजरा केला जातो, तर काही शहरांमध्ये या दिवशी चैत्र शोभायात्रा देखील काढली जाते. अनेक जण अनोख्या पद्धतीने हा गुढीपाडव्याचा सण साजरा करतात. मात्र अहिल्यानगर शहरामध्ये असलेले सेवानिवृत्त बँक कर्मचारी shivaji Naikwadi यांनी त्यांच्या घरी एक अनोखी गुढी उभारली होती. shivaji Naikwadi यांनी वेगवेगळ्या 2000 पुस्तकांचा वापर करत ही गुढी उभारली आहे. असं म्हटलं जातं की पुस्तकं सांगतात कथा, पुस्तकं मांडतात व्यथा, पुस्तकं जाणतात गाथा भल्या बुऱ्या माणसांची. हीच बाब लक्षात घेऊन या नायकवाडी परिवाराने ही पुस्तकांची गुढी उभारल्याचं दिसून आलंय. नायकवाडी यांनी उभारलेल्या गुढीमध्ये श्रीमद भागवत सार, श्री ज्ञानेश्वरी, योगी कथामृत, भगवद्गीता, अब्दुल कलाम, मराठवाड्याचा विकास, साने गुरुजी, ध्यास पर्व, बालसंस्कार, भारताचं संविधान, शिवचरित्र, गौतम बुद्ध चरित्र यांसह अनेक सामाजिक धार्मिक ग्रंथ आणि चरित्रांचा समावेश करण्यात आलाय. तर गुढीवर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. या गुढीभोवती वाचाल तर वाचाल, झाडे लावा झाडे जगवा, पुस्तके म्हणजे मन निर्मळ करणारा अविश्रांत झरा आहे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असे संदेश देणारे फलक देखील या ठिकाणी लावल्याचं पाहायला मिळाले. एकंदरीतच दैनंदिन जीवन जगत असताना पुस्तके किती महत्वाची असतात हेच या गुढीच्या निमित्ताने सांगण्यात आलंय. त्यांच्या या अनोख्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
गेल्या 11 वर्षापासून वाचाल तर वाचाल हा संदेश देण्यासाठी ही पुस्तकांची गुढी उभारत असतो. माझ्याकडं 2,500 ते 3,000 पुस्तकं आहे आणि ह्या पुस्तकं माझ्याकडून घेऊन जावे, वाचावे आणि त्याचं ज्ञान संपादन करावं हा हेतू आहे. मी वर्षातून दोनदा पुस्तकांची गुढी उभारत असतो. एक गुढीपाडव्याला आणि दुसरी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या दिवशी म्हणजे 3 जानेवारीला. खरं तर माणसात माणूसपण पेरणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ते पेरण्यासाठी ज्ञान आवश्यक आहे. आजच्या तरुणांना आहे ना फक्त मोबाईल, TV, लॅपटॉप याच्यामध्ये गुंग आहेत. माझं एकच सांगणं आहे का तुम्हाला जरी एका क्लिकवर गुगलमध्ये सगळी माहिती मिळत असेल, परंतु खरी माहिती जर पाहिजे असेल तर ती या सगळ्या पुस्तकातूनच मिळेल. माझ्याकडं वेगवेगळ्या पद्धतीचे पुस्तकं आहे, म्हणून तरुणांनी, युवकांना, युवतींना एक आवाहन आहे की त्यांनी वाचन करावं. वाचन केल्यानंतर मन समृद्ध होणार आणि आपलं ज्ञान जास्तीत जास्त वाढणार आणि आपण जे घेतलेलं ज्ञान आहे ते इतरांना देण्यासाठी आपल्याला उपयोगी होणार. हे जे पुस्तकांचं ही जी गुढी उभारलेली आहे मी, माझ्याकडे जे 2,500-3 हजार पुस्तकं आहे हे माझ्याकडून मोफत वाचायला मी देतो आणि त्यांनी ती परत द्यावी. पुढील माझा संकल्प, पुस्तक मित्र योजना मी काढलेली आहे सर, आणि त्या पुस्तक मित्र योजनेच्या अंतर्गत समोर जे बांधकाम चालू आहे या ठिकाणी केडगावमध्ये 5000 पुस्तकांची लायब्ररी माणुसकीच्या शाळेच्या वतीनं मी तयार करतोय, का जेणेकरून या ठिकाणी सर्वांना ती वाचण्यास पुस्तकं उपलब्ध होतील.